तुम्हाला माहिती आहे का, काही गोष्टी अशा असतात ज्या पुरुष कधीही स्त्रियांना सांगत नाही, पण त्या जाणून घेणं स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचं असतं. पुरुष आणि स्त्रिया वेगळ्या पद्धतीने विचार करतात आणि त्यांच्या भावना व्यक्त करायची पद्धतही वेगळी असते. त्यामुळे एखादा पुरुष काही गोष्टी उघडपणे बोलत नाही, त्यांना कधीकधी शब्दापेक्षा कृतीतून व्यक्त होणं जास्त सोयीस्कर वाटतं, पण त्यातूनच स्त्रियांना त्याचा अर्थ समजेल असं नाही. पुरुष कधीही सहजपणे कबूल करत नाहीत की त्यांनाही भावनिक आधाराची गरज असते. समाजाने त्यांना लहानपणापासूनच शिकवलं असतं की ते मजबूत राहिले पाहिजेत, रडायला किंवा कमकुवत वाटायला त्यांना परवानगी नसते. पण खरं पाहायला गेलं तर त्यांनाही कधीकधी धीराची गरज असते, फक्त ते तेवढं सहजपणे व्यक्त करत नाहीत. जर त्यांच्या जोडीदाराने त्यांना समजून घेतलं, त्यांच्या भावनांना जागा दिली, तर ते अधिक सुरक्षित आणि प्रेमळ वाटू शकतात. अनेक पुरुष आपल्या समस्या, चिंता किंवा संघर्ष स्त्रियांना सांगत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की त्यामुळे त्यांना कमकुवत समजलं जाईल. त्यांना असं वाटतं की जर त्यांनी त्यांच्या अडचणी मोकळेपणाने शेअर केल्या तर त्यांच्या जोडीदाराला वाटेल की ते परिस्थिती हाताळू शकत नाही. म्हणून ते बऱ्याचदा शांत राहणं पसंत करतात आणि स्वतःचा मार्ग काढण्याचा प्रयत्न करतात. पुरुष नात्यात असेल तर त्याला थोडासा स्पेस हवा असतो. याचा अर्थ असा नाही की ते जोडीदारापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना स्वतःची काही वेळ हवी असते. कधीकधी त्यांना फक्त शांतपणे बसायचं असतं, त्यांच्या मित्रांसोबत वेळ घालवायचा असतो किंवा स्वतःच्या विचारांमध्ये रमायचं असतं. जर स्त्रियांना हे समजलं आणि त्यांनी त्यांना त्यांची स्पेस दिली तर त्यांचं नातं अधिक सुंदर आणि सुदृढ होऊ शकतं. शेवटी पुरुषांना असं वाटतं की स्त्रिया त्यांचं मन वाचू शकतात, पण सत्य असं आहे की ते स्वतःही अनेकदा आपल्या भावनांना शब्दात व्यक्त करू शकत नाहीत. म्हणून जर काही ते सांगायचं टाळत असतील किंवा गोंधळलेले वाटत असतील तर ते त्यांचा अपमान किंवा दुर्लक्ष म्हणून घेतलं जाऊ नये. त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करणं, त्यांना त्यांची जागा देणं आणि संवादाच्या वेगाची जबरदस्ती न करणं हे नात्यासाठी अधिक फायदेशीर ठरतं. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.